लिहिलेली बाप ही कविता मनाला झोंबणारी आहे बरं काय, कारण आपल्याला त्या पद्धतीनं आपण त्याच्या बापाचं वर्णन करत असतो. त्याने छोट्याशा कवितेमध्ये वर्णन केलं आहे, कारण इंद्रजीत भालेराव खूप मोठे कवी आहेत. त्यांची कविता आहे, बघा ते काय म्हणतात. शेतामध्ये माझी कोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. शेतामध्ये माझी कोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काळी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कापाई, त्याने काय केलं पाप. शेतामधी माझी कोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. बाप माझा शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस कामधंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. शेतामधी माझी कोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. बाप फोडतो लाकड, माये पेटविते चुला. बाप फोडतो लाकड, माये पेटविते चुला. पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचच खातो, आम्ही कष्टाचच खातो, जग करिया पाप. शेतामधी माझी कोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप.